काय म्हणतो मग, काय चाललंय?
काय नाही बाबा, हे कांदे काढायचे, बाय भेटाना, काही काढले काही पडेल.
आईला आता कवर काढितो अर्ध तू पण.
हां.
कवर काढितो.
अहो बायच भेटाना.
हा ना.
12,000 रुपये एकर झाला कांदे काढायचा.
काय तुझी बायको चांगली लंगर आहे अजून. कायला बाहेर लावतोय कणाकण वाकवायची का?
काय लंगर आहे? फार जाम झाली ती.
जाम झाली.
हा मग.
काढू काढू.
ती आता कायमच्या कामाला उभी आहे ना ती.
हा.
हां.
बरं मी काय म्हणतो ऐक ना. अरे मला पाहिजे एखादी पाय आता कवर आता यायला. हा? नुसता म्हणतो पाहतो पाहतो.
या बरं का, लय अवघड आहे बुवा पुरी.
अरे झोप येत नाही रे मला, झोप येत नाही, काय सांगा. अरे उलट पालट पडाव गोदड आहे.
आयला मी तर जवळजवळ 7-8 जणांना सांगितलं, तरी 2-3 ठिकाणी जाऊन आलो मी.
हा. आता आता चालू आहे, काय सांगा आता काय.
मग आता काय करतो बाबा, ही परिस्थिती ती आली.
कोण नाही, लोक हसत रे, हसायचं मला.
बरं का, नाही हसायसारखीच आहे.
काय सांगतो गोष्ट आहे ते बरं आहे.
ए पुरीवाल्याच्या कोट्या देते ते काय पैसे ते पुरी देते नाही.
अरे मी पैसा घेतो रे, पैसा लगेच माझं.
पैसा नाही, पैसा सुद्धा ते
पण मला या तू बायको घाण पाहून.
मी म्हणलं 3 लाख रुपये द्यायला तयार आहे तू.
अरे रात्री 3 वाजता उठून बसतोय.
मग आता काय करू मी, काय करू त्याला?
मी तर तुम्ही घरी नेत नाही मला झोपायला.
कुठे का कोणाच नाही तू का आलं मरायला नाही तुला आदुरा मला अडचण आणखी.
तवायला का? अरे पण मला घरात बी वाटत होता.
हां काय
मला घरात बी वाटत बाबाल्या.
घरात बी वाटत होतं, तिकडे अंगणात झोपायचं.
अरे बाबा अंगणात कोताडे किती तारा जाईल तुला माहिती ना. पण आतुरात लोळा ते बाबाल्या.
नाही तर त्या शिरप्याच्या वस्तीवर जायचं.
नको रे बाबा, ते शिरप्याचं नाव नको टाकू.
हां तिकडे काबू आहे तुला थोडी काबू.
दे त्याचं जाळ तिकडंच कर.
हां
त्याचीच पंचायती त्याला कुठं मला जोडी कर.
काय का बी आहे तुला थोडी टाइमपासला.
बरं तू पाहणार आहे का? नको ते करू.
अरे बाबा पुरी पाहणं लय अवघड झाले,
याच्या त्याचं नको नाव सांगत बसू. हा ना.
पुरी भेटायलाच अवघड आहे.
बरं चालू दे मग काय.
हां
चालू दे हातावर परपंच, मग आता काय करणार.
मग आता काय करणार आहे काय?
आम्ही येऊ का?
हा या ना, या या.
ॲक्शन.
इथं कोणीतरी दिसतंय बसलेलं.
हा, दोन गृहस्थ आहेत.
हा, आता तिकडचं सगळं झालंय गावातलं.
हा, ते राजकमल म्हणून आहे, तिथलं करून आलोय मगाशी.
आता हे समोर तिकडचं एवढे 2-3 घेतले का?
हा, हे दोन तीन बंगले आहेत आजूबाजूचे, ते तेवढेच बाकी आहेत.
झाले का जाऊ मग.
हो.
बरं, त्यांना आवाज देतो.
काका.
हा
नमस्कार.
काय कोण आहे पाय
नमस्कार, येऊ का?
या ना. हो या या.
त्या कोण मॅडम आहे आधी त्याला बसायला नाही नाही
ए उठ ए, तू उठ तू उठ. ए थांब रे.
नाही अहो,
त्या इकडे बसायला टाकी तुम्ही त्याला.
ए रे तिकडे नाही ना.
नाही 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 नाही, राहू द्या राहू द्या,
पुढे.
नाही नाही, असू द्या.
राहू द्या.
नाही नाही बसा बसा इकडे.
अहो तुम्ही बसायला नका टाकू आम्हाला, आम्ही काही पाहुणे वगैरे नाही
हा हा बस.
बसा बसा बसा.
आहे बरं का, बसा.
हा बसा हो, आमचं काम आहे पाहुण्याचा आदर तिथे करणं.
बसा हो बसा.
बसा बसा.
बसा.
अहो आम्ही खाली बसतो, ते नका टाकू.
नको का?
हो नका ठेवू,
नाही नाही
ए नको नको.
नको
नाही नाही.
बसतो आम्ही, असं काही नाही.
बस.
आम्हाला आहे ना खूप लांब लांब मळ्या मळ्यांनी जावं लागतं असं, तर आम्ही बसतो खाली, काही प्रॉब्लेम नाही.
हा हो काय, बसा. हो बसा बसा.
बसा बसा बसा.
बसा बसा.
हा बसा तुम्ही पण. कुठून आले तुम्ही?
आम्ही लय लांबून आलो.
हो का?
हो, जनगणना अधिकारी आहे आम्ही.
हा.
हो, जनगणना करायला आलोय.
हा का?
इकडे आजूबाजूला झाले.
हा.
आता तुम्ही आणि हे बाजूचे आहे ना मळ्यातले घर, ते राहिले फक्त, बाकीचे झाले इकडे.
जनगणनावाले आमच्याकडे आलेच नाही अजून.
आलेच नाही अजून.
हा ना, मग आलो ना आम्ही आता.
नाही.
मग हे काय करून देणार तुम्ही तर, म्हणजे जनगणना करून?
हगवणे, ते मोबाईल मध्ये घ्या बरं, यांचं सगळं घेतलं तसं टाईप करून.
पण काय कागदपत्र लागतील?
आधार कार्ड, पॅन कार्ड लागले मॅम.
हा.
हा हे हा.
नाही नाही, तुम्ही आमचे थांबा, तुम्ही आमचं करून देणार का हो? मी का तुम्ही आमचं करून देणार आणि ते कुठून देणार तुम्ही?
हा, बोला. हा. हा. हगवणे, इकडे सारखा तुम्ही.
म्हणजे हा करतो का?
ना
आडनाव
अहो नाही, हगवणे त्यांचं आडनाव आहे.
नाही आले.
हा भाई ना तुमचं तुमचं
हा. मी शांताबाई वाटदावे.
वाट दावे का?
हो.
वाट लावे असेल, वाट दावे नसेल.
नाही हो, वाटदावे, लावे नाही.
मग? हा का?
हो, मी अधिकारी ना.
हे तुमचे मिस्टर आहे का?
नाही, मिस्टर नाही, ते कामाला आहे, आम्ही दोघं पण कामाला आहे ना.
नाही नाही.
बरोबर आहे का? हा सर.
जनगणना.
का मग तुम्ही बरोबरच राहते का?
हा. हो, आम्ही आता खूप 2-3 गावं झाले पण आमची जनगणना करून.
बरोबरच का?
हो.
आता हे जनगणना करू काय करायचं तुम्हाला?
अहो, आम्हाला वरतून आले सरकारकडून, जनगणना करावी लागते ना ती.
हा. दरवर्षी?
प्रत्येक घरामध्ये जायचं, त्यांच्या कुटुंबात किती माणसं आहे, किती हे आहे, ते काढावं लागतं ना आम्हाला.
हा हा हा.
हा.
तुझा मृत्यूचा दाखला आहे का?
म्हणजे
मृत्यूचा नाही लागत.
नाही का?
ए रताळ कांद्या तोंडा देऊ का एका दोन?
काय? अरे हा जन्माचा.
बरं ते जाऊ द्या. सांगा तुमचं नाव सांगा काका.
माना बाबराव. हो काका.
हा.
हो काका, नका बोल मला.
मग
नाही, बाबूराव का?
दाजी म्हणा, दाजी.
दाजी.
हा.
हो.
तुमचं
मला का गाव दाजी बघत.
हा का?
आडनाव काय तुमचं? बाबूराव.
बाबूराव तोंड जोडे.
आडनाव आडनाव. बाबूराव तोंडजोडे.
हा.
मुलाचं नाव?
हा, लक्ष्मण.
एक मिनिट.
बायकोचं?
हगवणे, हगवणे,
हां.
काय विचारते?
आधी त्यांचं नाव झालं का पूर्ण, मग त्यांच्या मिसेसचं नाव घ्या.
हो, झालं. हा, बायकोचंच नाव घेऊ.
हा हा.
काय नाव आहे?
बायकोचं नाव?
मिसेस.
मिसेस.
हा.
अहो, बायको आहे ना तुम्हाला?
बायको नाही.
कट करा बरं. काय बाय
ॲक्शन.
तुमच्या बायकोचं नाव सांगा बरं.
आता एकीच सांगू का तिघीच सांगू?
म्हणजे किती, 3 बायका आहे का?
तीन बायका आहे.
अरे बापरे.
अहो काय काय याला एक बायको नाही.
नाही आहे का?
ए अरे गप्पा आहे.
बायकोच नाही.
बाय.
बायको नाही याला.
आहे हो, आहे.
हो, तुम्ही ना खरं सांगा आम्हाला माहिती, कारण आम्हाला वरती पाठवावं लागते माहिती.
बरं मारे पहिले बा म्हणजे अशा दुसऱ्या बायाची पोर आहे मावाली.
दुसऱ्या बायांची म्हणजे?
हा.
अहो, तुमची जी लग्न लावलेली बायको आहेत ना, त्यांचं कुटुंब स्वतःच, ते कुटुंबाचं सांगा आम्हाला.
हा. हा.
बायकोचं नाव काय आहे?
ठकी.
हा, ठकी. तुमचं नाव काय?
बाबुराव.
बाबुराव.
ठकी बाबूराव.
ठकूबाई, ठकूबाई करा. ठकूबाई बाबुराव.
ठकूबाई
तोंडजोडे.
दोन जोडे.
बाबूराव तोंडजोडे.
तोंडजोडे हो.
ठकूबाईला किती अपत्य आहे?
तिला चार.
चार पोरं आहे का?
तीन मुलं एक मुलगी.
हा, ठकूबाईला तीन मुलं एक मुलगी.
ठकूबाईला तीन मुलं एक मुलगी.
हा, अजून एक पत्नी आहे का?
मग.
हा, तिचं नाव सांगा.
चंपी.
घ्या. चंपाबाई.
चंपाबाई बाबूराव तोंडजोडे.
बाबुराव तोंडजोडे. चंपाबाईला किती सात पोरं आहे का?
सात.
बरं बरं, घ्या. चंपाबाईच्या पुढे आहे ना डॅश करून सात मुले करा.
चंपाबाई डॅश.
राधी हे त्या राधीचं नाव.
फक्त मुलं आहेत का फक्त? का मुली?
थांब रे, थांब ना हा.
फक्त मुलं आहेत का मुली पण आहेत त्याच्यात?
नाही, तिला मुलंच आहे फक्त. हो.
फक्त सात मुलं.
हो हो.
तुम्ही बरीच प्रगती करेल.
हे ती राधी राहिली आहे.
आम्हाला टाईम होता मला. हा, ते अजून विचारतो मी.
हा, तर तुम्ही इतक्यात बोलले ना बायकांनी ना.
नाही नाही, बायका म्हणजे अशा बाहेरच्या आहे त्याच्या, लग्नाच्या नाही या.
हा का? अहो, बाहेरच्या बायकांचे नाव कशाला सांगताय तुम्ही?
लग्न व्हायला नाही त्याचं.
आम्हाला लग्न झालेले पाहिजे.
तुमचे आम्हाला ते पाहिजे अजून.
काय?
Ration card, Aadhaar card, PAN card.
चला ना मग मध्ये दाखवतो.
मधी?
म्हणजे नाही इकडे दाखव.
हा.
मध्ये नाही हो, इथं.
अहो, मध्ये लॉक मध्ये ठेवेल.
तुमच्या बायकांचे नाव असेल ना ते रेशन कार्डवर.
नाही, अजून नाही टाकेल.
मग आम्ही कसं समजायचं ही तुमची बायकोच आहे म्हणून?
मग तुम्हाला काय करायचं, मी देतो ना लिहून.
तुम्ही अशा आलतू फालतू माहिती देऊ नका बरं का, आम्ही चांगले लोक आहेत तिथं.
नाही, घ्या तिसऱ्या बाईचं नाव घ्या.
पण हे गृहीत नाही ना पकडणार सरकार.
मग हो, देतो काढून तुम्हाला.
सगळ्यांचे आम्हाला आधार कार्ड पाहिजे. हा. हा, घ्या हो.
देतो ना काढून.
अहो, याच्या लग्नाच्या बायको राधी.
राधे राधे.
राधाबाई. नीट नीट बोला ना थोडं.
हा, राधा.
राधिका आहे, राधिका आहे.
राधा राधा.
राधा
तिला राधीच म्हणतो आम्ही.
राधा बाबूराव
बाबुराव
तोंडजोडे.
तोंडजोडे.
तोंडजोडे. मुलं किती आहेत त्यांना? मुलं मुली?
तिला 11.
11 मुलं आणि मुली?
दोन.
दोन मुली.
11 मुले. तुम्ही काही सरकारची काही बंधनं पाळता का नाही?
नाही, काय गरज नाही.
अहो, सरकारने सांगितले ना दोनच मुलं ठेवा म्हणून, मुली असो किंवा मुलं असो. हा.
अहो, पण तुमचं म्हणणं बरोबर आहे, पण सरकार का आमच्याकडे पोसायला येणार आहे? आम्हाला पोसायचे आहे ना.
काय बोलता तुम्ही लोक आहे ना, अजून अडाणीच राहिले हो.
मग मग त्याला काय करा आता, मन थांबत नाही माणसाचं, मग आता काय करणार आहे?
अहो, त्याला सुविधा निघले ना आता भरपूर.
अहो, गज निघाल्या.
बरं झालं का यांचं?
हा. तुम्हाला किती पोर आहे?
काकांचं घ्या. हा, मला एकच आहे.
तुम्हाला? फक्त?
हो.
पण तुम्ही काय रोहून नाही जास्त?
नाही, आम्हाला नाही पाहिजे, एक पाच झाले.
तुम्हाला होतील का आता?
म्हणजे?
होतील का एखाद दोन?
काय बोलू राहिले तुम्ही? अहो आम्ही इथं जनगणना करायला आलोय, तुमचे असे बोलणे ऐकायला नाही आलो.
नाही नाही तसं नाही हो. एक
करू का साहेबाला फोन? नीट व्यवस्थित बोला. तुम्ही काय असे बोलू राहिले? आता आम्ही एवढे हिंडलो 2-3 गावांना, या असे लोक नाही भेटले आम्हाला. तुम्ही पहिल्यांदा अशी व्यक्ती पाहू राहिले.
हा.
हे नीट बोल गाड्या.
तुम्हाला होतील का म्हणजे काय?
तो लग्न व्हायला का? पोरसर होतील का तुम्हाला असं म्हणतो मी.
काहीतरी आपलं.
तुम्ही फक्त तुमचे डॉक्युमेंट घेऊन या, आधार कार्ड, पॅन कार्ड.
हो ते तर लग्न होईल नाही, तुम्ही काय
बरं काका तुमचं झालंय ना?
तो व्हायला का? तो व्हायला का?
हो, आत्ताच कालच झालं लग्न.
तुला किती पोर आहे? हा
आता व्हायचे.
कालच झालं ना, आता झालं.
कालच लग्न झालं माझं.
हा का?
हळद उतरून इकडे झालं तो.
हा, माळ घातली आम्ही.
हळद उतरली इकडे आला का?
माळ घातली फक्त,
हा
पैसे वाचवले.
मग ते बायको तिकडं तू इकडे खाता.
हा, बायको घरी, मी कामावर.
हा मग पोरं कसे व्हायचे? पोरं कसे व्हायचे मग?
आम्ही माळ घातली मी.
काय पोरं व्हायचे?
अहो तुम्हाला घ्यायला लग्नाशी पोरांशी काय करायचं?
नाही नाही साहेबाला विचार राहिलो.
हे त्यांचे
हा
तुम्ही तुमचे आधार कार्ड, पॅन कार्ड आणा मला.
जाऊ दे.
देतो, काढतो काढतो काढतो.
हा, आधार आधार कार्ड आण.
काका तुमचं सांगा मिसेसचं नाव.
मेसेजचं नाव.
हा
गजरी
तुमचं नाव सांगा आधी.
हा गजरी गजरी.
गजरी गजरी
तुमचं नाव सांगा आधी काका.
माझं नाव सर्जेराव घाले.
सर्जेराव घाले.
काय झाले?
घाले.
हा, बायकोचं नाव?
आणि
काढे
बायकोचं नाव
गजरी.
गजरी
गजराबाई घाले.
गजराबाई.
घाले.
गजराबाई सर्जेराव गाले.
घाले.
सर्जेराव घाले.
तुम्हाला किती मुलं आहे?
आम्हाला जवळजवळ ती 13.
बापरे, तुम्हाला 13 आहे.
हा.
मग तुमच्या
फक्त मुलं आहेत का मुली पण आहेत?
मुली 4, 13 पोरं,
चार मुले, बाकी 13 पोरं.
17.
17 आहे.
त्याचे फुकट नाही दात पडले. चाऊ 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 चाऊ
मग आता ऑपरेशन अजून नाही करेल.
13 मुलं आणि 4 मुली.
बायकोचा अजून नाही आता
हा का? बापरे, पण ते करून टाका बरं का आता या वयात ते चांगलं वाट.
आता दिवस गेले बरं का त्याच्या बायकोला.
हा का?
हा.
ठीक आहे, तो तुमचा वैयक्तिक प्रश्न
हो
नाही नाही, ती नाही करीत ऑपरेशन.
आहे,
का बरं कसे
नाही म्हणजे
पण ते योग्य नाही वाटत काका. आता आता तुमची मुलं कधी मोठं होणार, कधी तुम्हाला सांभाळणार, आणि एवढ्या मुलांचं रेशन कार्ड मध्ये नाव कसं टाकणार आम्ही?
रेशन येतं ना आम्हाला एवढे.
एवढ्यांचं पण येतं.
हा आणि परत ते उसळ आणि ते खिचडी भात मोकार येतो याच्या घरी.
मग हा
हा का?
हा
8 पायले गहू, 8 पायले तांदूळ येते, फुकट आहे ना ती.
हा हा मिरची. मग झालं घ्यायचं.
हा झालं झालं. बरं द्या तुमचे आधार कार्ड वगैरे द्या आम्हाला, अजून खूप लांब जायचं.
बरं हे आमचं आहे गड्या.
काय सांगू का मॅडम, मी अजून आधार कार्डच काढलं नाही.
हा का?
हा
बापरे, तुमचे एवढे वय झाले, तुम्ही अजून आधार कार्ड काढले नाही का?
आमच्या कोणी आलंच नाही काढायला.
नाही नाही.
हा का?
हा
बरं आता काढून घ्या बरं ते.
तुम्ही त्याच्या काढून
काय
हा
मावाला
काय?
मावाला काढून त्याच्या का आधार कार्ड?
हो काय बोलू राहिले तुम्ही?
आधार कार्ड
लाज वाटते तुम्हाला
उद्या काढू.
काय?
बोलायला?
मी काढेलच नाही ते.
हो विचार का काय काढले?
माझं काढून द्या तुमचं.
काय काढेल नाही ते,
हो कायच काढले नाही.
अहो नाही तर तुम्ही जाऊन काढून घ्या ना, मी कोण काढून देणार तुम्हाला?
त्याला मतदान नाही करता.
आम्हाला माहिती नाही कुठं काढते.
नाही तर विचारा ना कोणाला.
बरं मी काय आता ऐका ना,
हा
बोल बोल बोल.
बोला हो पटकन.
मी काय
हा.
मोकळं बोल.
हा, मान लग्न नाही होईल अजून.
काय?
लग्न नाही होईल.
आणि तुमचं ते बायकांचे नाव सांगितले ते.
ते ना ठेवेल बायाची.
हो, तुम्हाला काही आम्ही टाइमपास वाले वाटलो का?
बरं, तुम्ही करशाल का माझं?
हा? किती वेळ घेतला आमचा? खोटं का बरं बोलले तरी हे बाबा म्हणतच होते त्यांचं लग्न झालेलं नाही म्हणून.
मी सांगितलं होतं तुम्हाला आधी.
हा.
तुम्ही करा ना माझं संग लग्न.
हो, तुम्हाला लाज आहे का? काय बोलू हे पाव भागवणे.
चार पाच पोरं, चार पाच पोरं.
बघा ना काय बोलताय हे. हा.
अहो, हे चुकीचं आहे साहेब.
हा, जा जा हो, काही नाही अहो.
जाऊ दे.
शरम वाटते का तुम्हाला?
ए, आता बोलू नको.
एक अधिकारी मी म्हणून मला तुम्हाला आता काय बोलता नाही येऊ राहिले.
तुम्ही चुकीच्या बातम्या सगळ्या दिल्यात आम्हाला.
हो, यांच्या नावाचा अर्ज करा, वरती साहेबाला देऊन टाका. एवढा वेळ आमचा फालतू घेतला, शरम नाही वाटली तुम्हाला?
हा, होते ना चार पाच पोरं आपल्याला.
हा, वरून हा. हो, तुम्ही ना नीट बोला. हो हो, यांच्या नावाची पोलीस स्टेशनला कंप्लेंट देऊ. चला चला.
चला.
हो, असं काय कर हो.
काय काय तू बावळट माणूस आहे रे. त्या बाईला लगेच डायरेक्ट हे केलं.
हा, तूच म्हणला आवर म्हणा, तू म्हणून पाय म्हणा.
अरे, हळूहळू म्हणायचं.
काय तू असायला तू मागायला लपतो, मला पुढं करतो.
नाही नाही, तिला दमादमानं म्हणायचं.
मग काय दाबा दाबा ते निघून गेला म्हणतो काय मग? ते काय येतील परत आपल्याकडे?
यायला चांगली बाई होती.
यायला लय भारी होती रे ते अधिकारी.
मग तू मी आणला आता लाईन दोन तीन.
यायला केलं असतं लग्न तर मी सात आठ दहा पोरच काढले असते.
जाऊ दे आता, चाल.
यायचं कोरा उतारा ठेवलाच असता मी. हा का उतार्यावर जागा ठेवली.
चल आता. ये पाणी पे थोडं थोडं, चालतं मळ्यात आपल्या.
काय पाणी पेत? चल करा, चल जेवण करू दोन चार, चल.
हा, चाल.
तो डबा आणलाय का?
हा.
यायला उठत सुटतो मागे.